पंढरपूर पासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर कर्कंब रस्त्यावर दोत्रेस ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त हॉटेल श्रीयश रेस्टॉरंट व्हेज नॉन व्हेज परमिट रूम बार प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम पस्तीसशे स्क्वेअर फुट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल भव्य एसी सूट टेरेस गार्डन भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक प्रशस्त पार्किंगची सुविधा पंढरपूर नजिक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुतरांकित सुरू कर्कम रोड संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल ऐकॉन वर क्लिक करा ॲडव्होकेट संदीप कागदे मित्रपरिवाराच्या वतीने प्रभाग क्रमांक पाचमधील मधील नगरसेवकांचा सत्कार नूतन नगरसेवक ओंकार जोशी व कुसुम पर्चंडे यांचा भव्य सत्कार पंढरपूर येथील प्रभाग क्रमांक पाच मधून नगरसेवक पदी निवड झाल्याबद्दल श्री ओंकार जोशी आणि सौ कुसुम परचंडे यांचा सत्कार संतश्रेष्ठ कृष्णाजी महाराज मठ गोविंदपुरा पंढरपूर या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला अॅडव्होकेट संदीप कागदे मित्रपरिवार यांच्या वतीने या कार्यक्रमाचे उत्तम आयोजन करण्यात आले होते कार्यक्रमाची सुरुवात मंगलमय वातावरणात स्वागत गीताने करण्यात आली यावेळी मान्यवरांच्या हस्ते दोन्ही नूतन नगरसेवकांचा शाल, महाराज यांचा फोटो आणि गुलाबाचे रोपटे देऊन यथोचित सन्मान करण्यात आला या प्रसंगी पत्रकार संरक्षण समितीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पत्रकार नागेश काळे यांचाही विशेष सत्कार करण्यात आला उत्तर देताना नूतन नगरसेवक ओंकार जोशी व कुसुम परचंडे यांनी मतदारांचे आभार मानले प्रभागातील नागरिकांनी दिलेला विश्वास सार्थ ठरवू आणि येणाऱ्या काळात उत्कृष्ट विकास कामे करून दाखवू असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन सौ प्रीती वाघ मॅडम यांनी केले या कार्यक्रमाला श्रीराम गणपुले महेश कुलकर्णी व ओंकार वीरदे यांची खंबीर साथ ही लाभली या सोळा प्रसंगी गौरव कुलकर्णी रेणुका कुलकर्णी माधवी डोळे दिलीप खिस्ते सुनील महाराज खिस्ते तसेच वसुधा खिस्ते सुरेखा खिस्ते किशोर खिस्ते यांनी आपले मनोगत व्यक्त केले यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते अनेकांनी आपले मनोगत व्यक्त करताना नूतन लोकप्रतिनिधींकडून असलेला असलेल्या अपेक्षा आणि त्यांचा कामाबद्दलचा विश्वास बोलून दाखवला कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संदीप कागदे यांनी केले तर कार्यक्रमाची सांगता सामूहिक आजचा कार्यक्रम हा संत श्रेष्ठ कृष्णाजी आयोजित केलेला आहे त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना माहितीये की पांडुरंगा संत श्रेष्ठ कृष्णाजी महाराजांना नवसाचा अधिकार आपल्याला दिलेला एवढ्या पवित्र आणि पावून म्हणजे आत्ता सत्काराचा कार्यक्रम हा आपण सर्वजण घेत आहे गी। सर्वात प्रथम निवडून आलेल्या वसुंतईपरचंडी याचं काय एकदर्फीसून आलं त्यामुळे त्यांना मत देण्याचं काय आणि त्याचबरोबर ओंकार पण चांगल्या मता ठिकाणी निवडून आला आपल्या सगळ्यांचे सहकार्य लाभले त्याबद्दल सर्वात प्रथम मी त्यांना शुभेच्छा देतो कार्यक्रम अनेक ठिकाणी पाठवागायचे साधारणपणे तीन उद्दिष्ट आहे सर्वात पहिलं उद्दिष्ट आहे कार्यपूर्ती कार्यपूर्ती गेले सात वर्ष आठ सातत्यपूर्ण कार्य करतायत ते समाजमध्ये उपयोगी पडत आहेत मदत आहेत कोरोना काळामध्ये केलेलं कार्य असेल ही जे सात ते आठ वर्ष सातत्यपूर्ण पद्धतीने कार्य करत आहे त्याची कार्यपूर्ती म्हणून आजचा सरकार त्याचबरोबर दुसरा उद्दिष्ट आहे कार्य प्रेरणा कार्यप्रेम हे ज्यावेळेस आपण त्याला सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करतो त्याच वेळेस आपण त्यांना दुसऱ्या लोकांना आणि त्यांना कार्य करण्याची प्रेरणा मिळते जी नवीन लोक असतात त्यांना एक प्रेरणा म्हणजे आपल्या मुंबईवरून हरिकन कोणतो राव आपल्याला एक काहीतर करावं लागणार आहे तो शंकर करून त्या आपल्याला एक तासरी करावंच लागणार आहे एक नैतिक आपल्याला त्यापासून प्रेरणा मिळत झाली त्या कार्य प्रेरणा आणि त्याचबरोबर पद असेल किंवा जर समजा लगसेवक पदाचे पद असेल तर ती पद म्हणजे नुसतं पद नसतं त्याबरोबर एक ना ती समाबदारी नुसती जबाबदारी असते की सामाजिक जबाबदारी असते आता आपण कुटुंबाची जबाबदारी पार पडतो घरातल्या जवळपासच्या लोकांची आपण काळजी घेतो ज्यावेळेस आपण नगरसेवक होतो त्यावेळेस आपण त्या वॉर्डाचे एक पालक झाल्यासारखं होतो म्हणजे आई वडिलांकडनं जर समस्या सुटली नाही तर आपण ना कोणाकडे वेगवेगळ्या लोकांकडे जातो शेवटी आपण नगरसेवकांकडे जातो त्यांना म्हणतो की असं असं काम अडत आहे काम होत नाही ते आपल्याला काम करावं लागेल ह्याचा अर्थ पद म्हणजे पालकत्व असतं त्या प्रभागाचं आपण निश्चित पालकत्व असतं आणि त्याचबरोबर ती जबाबदारी असते की लोकांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करणं आणि त्याचबरोबर ती घेणारी जबाबदारी असते तसेच जर एक नेता म्हणून जर आपण ओंकार करतो किंवा एक सर्वसाधारणपणे जर आपण बघायला गेलो तर नेत्यांमध्ये काही मूलभूत क्वालिटीज असते की जसं काय होतं बरं पक्षाची काही आयडियालॉजी बदलतात किंवा पैकी पक्षाचे ध्येय धोरण बदलली जातात त्याचबरोबर ते परिवाराचे असतात त्याची ध्येय धोरणं बदलली जातात पण दीर्घकालीन राष्ट्रात कोणतिकाणं तात्पुरते येतात कोण दोन येतात कोणते वेळा पण दीर्घकालीन टिकायचं तर नेत्यांमध्ये एक दोन ते तीन चांगल्या क्वालिटी असावेत असं मला वाटतं आणि हे जे मी मत मानतोय ते नेता ह्या भूमिकेतून न मांडता एक जागरूक मतदार जो असतो जो सर्व गोष्ट पाच वर्ष बघतो आणि मग मतदान करतो ही त्या जागरूक मतदान ह्या भूमिकेतून मी मांडतो आपण म्हणतो मत ह्याला मतदान झालं त्याला मतदान झालं ते त्यालाही निवडून आणा ते आला पण मत बनण्याची प्रक्रिया ही एका दिवसाची प्रक्रिया नसती चौसष्ट था, दिवस, दिवस प्रक्रिया असते की आपण हिला मत द्यायचं आपल्याला मतदान करायचं नाही आणि तीनशे चार वर्ष तीनशे पासष्ट दिवस असतो ती औपचारिकता असते ती तिथं दोन ते त्या मतदारासमोरचं बटन दाखवलं ही औपचारिकता असते त्यामुळे मताची प्रक्रिया ही एका दिवसात डेव्हलप दिवस होणार नाही अत्यंत संत गतीनं आणि वेळ घेणारी प्रक्रिया आणि त्या प्रक्रियेवरून सर्व सर्वांनी मतदान करून निवडून दिलेला आहे ह्याचा अर्थ ही तात्पुरत नाही ही खूप दिवसापासून चाललेल्या सत्काराच्या रूपाने त्या गोष्टी फक्त आपल्या पत्रामध्ये दे देण्याचं फक्त आम्ही काम करीत आहोत जसं एक चांगल्या नेत्यामध्ये सगळ्यात महत्वाचा गुण असा वाचून मला वाटतो ती म्हणजे असते पब्लिक कनेक्बिक तुम्हाला लोकांशी तुम्ही जोडले जात आहेत लोकांच्या समस्या आणि अडचणी तुम्हाला समजते लोकांना तुम्ही कनेक्ट करताय का तुमचे व्हॉट्सअप नंबर त्यांचे कसे आहे समजा दिवाळी आली तर दिवाळीची त्यांना शुभेच्छा तुम्ही देत आहे का नवीन वर्षाच्या शुभेच्छा देताय का सोशल मीडिया तुम्ही त्यांना शुभेच्छा असतील व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा फिजिकली कनेक्ट असेल अशा पद्धतीने तुम्ही जर लोकांबरोबर कनेक्ट असतात तर ते दीर्घकालीन काही राजकारणासाठी उपयोगी पडतात दुसरी कॉलेजची मला अशी जाणवते एक पीपल असे एक कन्सेप्ट पब्लिक अससेसिबिलिटी आता ह्याचं जर उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर ओंकार आपल्या सकाळी जर बघितलं नऊ ते एक वाजेपर्यंत गणपतीचे दिसतात भोवडेली बरोबर आणि संध्याकाळी तीन तास असतात मग आम्हाला जाणार येणाऱ्या काय मेसेज जातो हा म्हणजे जर आपलं काही ओंकारकडे काम पडलं तर चला गणपती ओंकार अवेलेबल असतो काही काम पडत पडत नाही पडत तो फार वेगळा पण आपल्याला तो सहजाशी उपलब्ध होतो की असं नाही त्याच्याकडे जा त्याला हक्ताशी घे त्याच्याकडे जा त्याला हक्काशी घेत त्याच्याकडे जा आणि मग वरच्या नेत्याकडे जा ही ज्यावेळेस हारागी चालू होती त्यावेळेस संपर्क हा तुटत जातो त्यामुळे नेत्याची दुसरी कोटी जर क्वालिटी असेल असं मला वाटतं ती असतील ती पण असे असेसिबिलिटी लोकांमध्ये तुम्ही किती सहजतेनं कनेक्ट होऊ शकता आणि तिसरी महत्वाची क्वालिटी जर कुठली पाहिजे असं मला असं वाटतं तर समस्या सोडवण्याची क्षमता ज्या वेगवेगळ्या सामाजिक समस्या असतील वैयक्तिक समाजिक समस्या असतील किंवा इन्नमराव समस्या असतील आर्थिक असतील घरगुती असतील किंवा पारंपरिक अडचणी असतील किंवा कुठली असतील त्यांच्यात ती क्षमता त्या समस्या सोडवण्याची क्षमता आहे का आणि नेत्याचं सगळ्यात महत्वाचं जर कुठलं काम असलं तर लोकांच्या आयुष्यामध्ये सगळ्यांची बदल करून त्यांच्या आयुष्याची गुंतता घडवून हा सगळ्यात महत्वाचा नेत्यांचा अंगी असलेला नियंत्रण शेवट कोठी व्यवसाय झाला किंवा राजकारणी कशासाठी केलं जातं राजकारणाचे मोठी व्यवसाय असेल त्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल त्यासाठी व्यवसाय असेल किंवा डेव्हलप होत जातात त्यामुळे जर एखाद्याला मास्क असेल आणि जर तुम्हाला असेल तर तुम्हाला लोकांशी कनेक्टिव्हिटी पाहिजे म्हणजे काही पॉलिटिकल आयडियालॉजीमध्ये काही चेंज होते काही राजकीय बदल होऊन येतील काही नाही अशा बऱ्याच काही घडामोडी घडू शकतात मग त्या राजकारणात तोच नेता टिकणार की जो लोकांशी कनेक्ट आहे त्यांचे काही राजकारण त्यामुळे त्यांनी ज्या पद्धतीचं त्यांना एक प्रेम प्रेमरूपी सल्ला देण्याचा आणि साधारण तीन वर्षात त्यांचं तर व्यक्ती मन समस्या सोडवणार माणूस म्हणून करीत राहणार ही इलेक्शन कॅम्पेनिंग कोविड काळामध्ये सर्वांना तो काळ असा होता की लोकांच्या बाहेर पायट म्हणून सुद्धा अवघड परिस्थिती होती अशा काळामध्ये लोकांना वैद्यकीय सुविधा असती कोविड किट घालून ते स्वतः लोकांच्या मदतीला ते दौन येत होत असतील त्यानंतर पुरामध्ये एवढ्या एवढ्या पाण्यामध्ये लोकांना ते नवीस किटाचे पुढा असतील पुरायचे पाकिटं असतील किंवा जी अत्यावश्यक गोष्टी असतील त्या संदर्भातल्या गोळ्या उशीर असतील की त्यांनी घरपोच केलेल्या आहे ह्या सगळ्याचं जे आलेले मागच्या सात वर्षी ते सगळं म्हणून आता आम्ही देत आहोत केवळ म्हणजेच एक ज्याला आपण म्हणतो समस्या सोडवणारं व्यक्तिमत्व जर म्हणलं तर ओंका जोशी आता सांगायचं तर राहुलचा आमचा चांगला परिचय त्यांचाही एक संघर्ष परिवार म्हणून त्यांचा इथे खतर होऊन त्यांचाही आहे ते गणपतीचे कार्यक्रम असतील किंवा रक्तदान शिबिर असतील किंवा इतर मेडिकल कॅम्प असतील अशिबि सामाजिक कार्यक्रम हे लोकांच्या आयुष्यामध्ये बदल सकारात्मक बदल रंगण्याचा सातत्यपूर्ण पद्धतीनं ते काम करतात परवाच त्यांनी हळदी कुंडचा कार्यक्रम झाला पिंडुळाचाही कार्यक्रम झाला या दोन चार दिवसापूर्वी असे समाज कार्यक्रम करून ते लोकांशी गणे होण्याचा चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला आता मॅडमपेक्षा आमचा राहुल शे आमचा जास्त बरीच आहे राहुलच्या व्यक्तीमत्व सांगायचं झालं तर राहुल त्याचा थोडासा मित भाषी पण त्याच्या व्यक्तीमत्तर व्यक्तिमत्व तर शेअरमध्ये सांगायचं असेल तर को मिंज मिलेगी ये उनके फैले होते परिंदो मंजिल मिलेगी उनके फैले हुए पंख बोलते जमाने में वही लोक खामोश राहते जिनके उधर बोलते हैं

सर्वप्रथम मी सद्गुरु कृष्णाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो मंचावर उपस्थित असलेले आदरणीय सुनील महाराज आदरणीय आमच्या मार्गदर्शिका कुसुम काकू परचंडे आमचे कोर्टातले पण सिनियर संघटने कागदेव आणि उपस्थित सर्व किस्ते गल्लेचे नागरिकांना मी प्रथमता धन्यवाद देतो की तुम्ही अतिशय कौटुंबिक वातावरणातला सत्कार समारंभ आयोजित केला बाहेर इतर ठिकाणी थी बोलताना ज्या पद्धतीचं एक टेन्शन येतं तसं काही इथला वातावरण नाही ही सगळी माझ्या घरातली असल्यासारखी माणसं आहेत आत्ता बऱ्याच जणांनी भाषणामध्ये आमच्याकडनं अपेक्षा पण व्यक्त केल्या आमच्या सगळ्यांचं कौतुक केलं आता, आता निवडणूक पार पडली गट तट पार्टी पक्ष सगळं संपलेलं आहे एकवीस तारखेला इथून पुढची पाच वर्ष लोकांनी आमच्या दोघांवरती माझ्यावरती काकूंवरती प्रभागाचा विकास करण्याची तुमची सगळ्यांची कामं करण्याची जबाबदारी टाकलेली आहे कुठल्याही परिस्थितीत आम्ही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही हे तुम्हाला कृष्णाजी महाराजांच्या समोर सांगतो सांगतोच असं नाही <ड़ी> तर आपल्या कुठल्याही समस्या असतील कुटुंबातील एक सदस्य म्हणून तुम्ही आमच्याशी संपर्क साधा महिला भगिनींना मला फोन करणं अडचण असेल तर कुसुम काकूंना भिन्नास फोन करा मी सुद्धा तुमच्या घरातलाच माणूस आहे बाकी तरुण मुलं आणि ज्येष्ठ त्यांनी कधी मला हक्काने आवाज द्या मी तुमच्या मदतीला येईन आणि परत एकदा तुम्ही माझा सगळ्यांनी सत्कार ठेवलात मान सन्मान दिलात त्याबद्दल मनापासून आभार मानतो धन्यवाद कृष्णाजी महाराज यांना वंदन करतो आपल्या प्रभागाची नगरसेविका बनवून आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने माझी बिनविरोध निवड झाली काम का त्याबद्दल आपले खूप खूप आभार आपल्या प्रभागातील आप आप अनुलंबित असणारी कामे अडचणी सोडव सोडवण्यासाठी मी सदैव एवढे बोलून मी आपले माझे दोन शब्द व्यक्त करते धन्यवाद